आपण महाराष्ट्रावर बघतोय आपण तिकीट मागण्यासाठी आलोय का इथं कोणाला तिकीट पाहिजे को का कोणाला निवडणूक लढवायला उभं राहायचंय का आपण काय मागतोय हक्क आपला हक्क मागतोय शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे म्हणून आपण लढतोय मग इथले खासदार कुठं गेले मोठ्या अपेक्षेनं जनतेना नवीन खासदार या जालना जिल्ह्याच्या खुर्चीवर बसवले त्यांनी देखील आपल्याकडे प्रलक्ष दिले आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी राजकीय पुढाऱ्यांना इथल्या प्रशासनांना एवढंच एक गोष्ट सांगतो शेतकऱ्यांना टिचवू नका शेतकऱ्यांना चिडवू नका शेतकऱ्याचे काम वेळेवर करा आमच्यावर गुन्हा दाखल झाला मला मान्य आणि तहसीलदार साहेबांना इथं आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे आज ज्या तेरा शेतकरी पोरांच्या गुन्हा दाखल केलाय बारा गुन्हे अजून माझ्यावर शिल्लक करा पण त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या हे सांगण्यासाठी हे निवेदन घेऊन या ठिकाणी मी आणि असेल तर आम्हाला कसावर कळवा आम्ही निदड्याच्छा लढतोय निर्भीडपणे लढतोय शेतकऱ्यांसाठी लढतोय याच आश्रय आम्हाला कुठलं घ्यायचं नाही पण ज्या ज्या वेळी अन्याय होईल त्या त्यावेळी आम्ही समोर येईल मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे इकडे देखील थोडं लक्ष असू द्या आणि त्या मित्तल कलेक्टरला मी सांगतो त्यांनी गुन्हा दाखल करायला सांगितलाय जर का शेतकऱ्याच्या वाट्याला गेला जर का शेतकऱ्याच्या कमंड मोडण्याचं काम केलं तर उद्याचं आंदोलन हे त्या कलेक्टर ऑफिस मध्ये मित्तल मॅडमच्या अदालनामध्ये होईल ते आज या ठिकाणी मी जाहीर करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं तहसीलदारांना विनंती करतो की आमचं हे निवेदन आपण स्वीकाराव आणि आमच्यावर अन्यायाला या ठिकाणी आपण थांबवावं या ठिकाणी आपण गुहार केलेली आहे इथल्या प्रशासनाला देखील आपण गुहार करतोय की शेतकऱ्यांवर होणारा अन्याय तात्काळ थांबवा शेतकऱ्यांचे थांबवलेले मस्टर तत्काळ सुरू करा पुन्हा जर का उपोषण करण्याचं काम पडलं पुन्हा जर का आम्ही इथं उपोषणाला बसलो तर ते उपोषण आंदोलन शांततेत होणार नाही त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हेही आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे आणि भोकरदन मध्ये पडलेली ही पहिली ठिणगी आहे या भोकरदनचा या जालन्याची पडलेली ही थिणगी पूर्ण मराठवाड्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही आणि आज या माध्यमातून प्रत्येक मराठी तरुणाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या तरुणाला माझं आव्हान आहे अरे उठा जागे व्हा यांच्या मागे नका स्वतःच्या वापासाठी प्रत्येक अधिकाराच्या टेबलावर प्रश्न विचारायला शिका तुमच्याकडे मोबाईल आहे भ्रष्टाचार अधिकारी पैसा मागत असेल तर त्याचा लाईव्ह अशी सिस्टम सरकार याला जबाबदार नाहीये आपण शांत बसलोय आपण सहन करतोय म्हणून आपण या ठिकाणी जबाबदार आहे पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण या उद्रेक मोर्चामध्ये अन्याय झाला आणि या प्रशासनाचे डोळे उघडण्याचे काम या ठिकाणी आपण केले मी आपल्या सर्वांच्या वतीने तहसीलदाराला विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं शांततेमध्ये आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला परवानगी द्यावी जय चला जाए।